तर शुभ सकाळ सगळ्यांना. आज आपण आजच्या व्हिडिओत डोशाला लागणार चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ तसेच अर्धी वाटी दही लागणार आहे. आणि आता आपण नारळ फोडून घेऊ. नारळ चांगल्या प्रकारे फोडून घ्यायचा आहे. आता नारळ फोडून झालेला आहे, त्यात मी त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे. त्यासोबतच कढीपत्ता, 4 हिरव्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत स्वच्छ धुवून, आणि तसेच कोथिंबीर थोडीशी घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कच्चे शेंगदाणे पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि थोडंसं दही टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. ही चटणी खूप छान लागते. आता हे मिक्सरचं भांडं मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मिश्रण बनवायचं आहे. आणि आता कढई गॅसवर ठेवायची आहे, गॅस चालू करून. आणि त्यातलं पाणी आटल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जेमतेम 2 पळ्या तेल टाकणार आहोत. आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकणार आहोत आणि तसंच त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी पण टाकणार आहोत. आणि मोहरी थोडीशी कडू द्यायची आहे. मोहरीचा चटचट असा आवाज येतो आणि चटचट आवाज आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला कढीपत्ता पण टाकायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यास आपल्याला हे मिश्रण सगळं ते कढईमध्ये टाकायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट असेल तर तुम्ही ते मिक्सरच्या भांड्यात उरलेल्या याच्यामध्ये पाणी टाकून ते मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून ते पाणी तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. तर थोडंसं आणखीन आपण त्याच्यामध्ये पाणी ओतूया, कारण ती जास्त घट्ट झालेली आहे. तर वरतून थोडंसं मीठ आपल्याला चवीपुरतं टाकायचं आहे. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चटणीला उकळी येऊ द्यायची नाही आहे. तुम्हाला वारंवार त्याला सतत हलवत राहायचं आहे. जेमतेम 2-3 मिनटे चटणी गॅसवर ठेवायची आहे. थोडा वेळ हलवल्यानंतर आपली चटणी तयार होते. चटणीला असं फुगवटा येऊ द्यायचा नाही किंवा चटणी उकळू द्यायची नाही. तर गरम गरम डोशाबरोबर तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करू शकता. खूप छान.